Solapur शहरातील बापूजी नगर येथील ज्ञानसागर शाळेत चिमुकल्या विद्यार्थ्यांना शिक्षकांनी कचऱ्याच्या घंटागाडीत कचरा उचलून टाकण्याचे काम लावल्याचा धक्कादायक प्रकार समोर आला आहे. या घटनेचे चित्रण एका सजग नागरिकाने आपल्या कॅमेऱ्यात कैद करण्याचा प्रयत्न केला असता शाळेच्या शिक्षकांनी त्याला मज्जाव केल्याची माहिती समोर आली आहे. व्हिडिओमध्ये तीन विद्यार्थी कचऱ्याच्या घंटागाडीत कचरा टाकून परत येत असताना दिसत आहेत. त्यांच्या हातात मोठाल्या बादल्या असून त्यांच्या मागे शाळेतील शिक्षक किंवा कर्मचारी हात हलवत येताना दिसत आहे. या संतापजनक प्रकाराचे चित्रण करणाऱ्या नागरिकाला शिक्षकांनी थांबवण्याचा प्रयत्न केला आणि त्याला चित्रीकरण न करण्याचा इशारा दिला. त्यामुळे शाळा प्रशासनाच्या भूमिकेवर प्रश्नचिन्ह निर्माण झाले आहे. लहान मुलांना अस्वच्छ आणि असुरक्षित कामासाठी सक्ती करणे हे बालकांच्या अधिकारांचे उल्लंघन आहे. चित्रण करणाऱ्या नागरिकाला मज्जाव करणाऱ्या शिक्षकांच्या भूमिकेवरही प्रश्नचिन्ह निर्माण झाला असून शिक्षण विभाग आणि स्थानिक प्रशासन या प्रकरणी काय कारवाई करणार याकडे सर्वांचे लक्ष लागले आहे.